अरे हरामखोर झाल्या कनिपाल गुंड आणि म्हणून या हरामखोर आल्यानं मी या ठिकाणी थांबवून सांगतोय की तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं त्या पदावरती पोहोचला आणि बघितलं ना कालच्या निवडणुकीत काय काय दिवे लावले आज कुठे राखी मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार आहेत स्वामी नावाचे प्रविंदी स्वामी अरे त्यांनी आमदार कसा मुलंय कुणामुळे याची जाणीव ठरत आपण की आता लागलं म्हणलं साहेब म्हणून मी लग लग ही या ठिकाणी या मंचाच्या या अशा देखील मी या ठिकाणी शाही मिशन व्यक्त करतो अमित शहा म्हणजे काय काम आहे म्हणून राजघराच्या नेत्याला सुद्धा बदनाम करण्याचा लोकसभेमध्ये प्रयत्न करणारे जे भांडवळ आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे अशा भांडवळाचा मी ते पहिल्यांदा हे निषेध करणार आहे त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं या अशा साथीवादी भांडवळाचा निषेध करणं गरजेचं आहे इथं कुठला आमदार आला निवडून ला ला ला। हा, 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 हा। लातूरचा देशमुख सध्या अमित देशमुख यांनी इथं बसवलेला तो आमदार आहे त्याच काही चुकत नाही त्याच्या बापानं बी तेच काम केलंय जीबीला का हाताला नकवा मारलेला बुटखाड आणि अमित शहाच्या तोंडावर मार महाराष्ट्राच्या आणि तुझ्या येणाऱ्या अठ्ठावीस मध्ये करेक्ट कार्यक्रम हे दलित लोक मतदानाच्या रूपातून करते राशन नाही बाबासाहेबांच्या संविधानामुळे या देशातल्या गरीबांना राशन मिळत बाबासाहेबांच्या संविधानामुळेच तुमच्यासारख्या लोकांना संसदेमध्ये भाषण करायला मिळतं आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत गृहमंत्री आणि सभागृहामध्ये केलेल्या वक्तव्याचा उमरगा लोहारा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी आणि संविधानवादी जनता एकत्र येत विराट निषेध मोर्चाच्या या माध्यमातून अमित शहा यांच्या प्रतिमेला बारीबारीनं जोडे मारताना दिसून आले दरम्यान अनेकांनी आपल्या भाषणातून यावेळी निषेध व्यक्त केला अरे हरामखोर चल पार गुंड तुम्ही ज्या पदावरती गेलेला आहे आज या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हा देखील देवा धर्माच्या पुण्याने या ठिकाणी गेलेला नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेला संविधानामुळे आज तुम्ही या उच्च पदावर पोहोचलेला आहे नालायक साल्याने बाबा वाटत नाही तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला एकिरी भाषा की काय म्हणतो अरे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे फॅशन झालेलं आहे आणि एवढंच बाबासाहेब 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 करण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्ही सात जन्म स्वर्गात बसता आणि म्हणून या हाण कोर्स साल्यांना मी या ठिकाणी थंडवून सांगतोय की तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे त्या पदा पदावरती पोहोचलास आणि त्या पदावर पोहोचून तुझ्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जो अपमानास त्या शब्द वापरले अमित शहा तू या समाजाची या देशाची आणि बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागितली पाहिजे जोपर्यंत माफी मागणार नाही पुढच्या काळामध्ये आम्ही आमची सुरुवात आहे याही पुढच्या काळात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं प्राण बाबासाहेब आंबेडकरांसाठी माणसी आपल्या भाषणा दरम्यान राम भाऊ गायकवाड यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीची काही उदाहरणं देत दलित बहुजन समाजाला संघटित होण्याबाबत बोलताना दिसून आले तुम्ही आम्ही बघितलं ना कालच्या निवडणुकीत काय काय दिवे लावले आज कुठं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणारे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारे आज अमित शहा बाबासाहेबांबद्दल बोलतोय आणि हे चालेल तुम्हाला मत मागाय आले ना सांगितले की वंचितला मतदान करू नका तो निवडून येणार नाही तो फलाना आहे तो त्याने उभा केलाय तो त्याच्याकडून काय केलाय अनेक बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि तिथल्या उमेदवाराबद्दल आपल्याला आपण बाळासाहेब आंबेडकरांचा तुम्ही माझा अपमान केला नाही बाळासाहेब आंबेडकरांचा त्या आंबेडकर घराण्याचा अपमान केलाय हे लक्षात घ्या आज ते सांगणारे बांडगुल कुठे आहेत आज समाजावर अन्याय अत्याचार होताना बोलत नसत अरे बाबासाहेब आपलं आपल्यासाठी लढले आणि आता बाबासाहेबांच्या नंतर आज बाळासाहेब

जी राखी मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार आहेत स्वामी नावाचे प्रवीणजी स्वामी अरे त्यांनी देखील या ठिकाणी आमदार कसामुळे गेले कुणामुळे गेले याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे याची जाणीव त्यांनी ठेवलं पाहिजे अरे एवढा वाटत प्रसंग राज्यात आपल्या बाजूच्या जिल्ह्यात घडतोय ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपण त्या ठिकाणी आमदार म्हणून गेलात अरे तुम्ही देखील या ठिकाणी निषेध केला पाहिजे मोर्चे काढले पाहिजे आंदोलन केलं पाहिजे तुम्ही फक्त आता खुर्चुडून आले तुम्ही तुमच्या अलिशा मध्ये चालणार आपण म्हणायला लागलो की आता ओरिजिनल नाणं ठणका लागलं म्हणलं साहेब ही ओरिजिनल नाणं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थानं जर त्यांनी घेऊन जर जायचं असेल तर खऱ्या अर्थानं त्याने देखील या ठिकाणी महाराष्ट्र राज्य केंद्राच्या विरोधात त्यांची भूमिका जाहीर केलं पाहिजे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं पाहिजे आंदोलनाच्या माध्यमातून केलं पाहिजे आणि म्हणून मी या ठिकाणी मा या मंचाच्या वरून या अशा आमदारांचा देखील मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मी वाढत चाललेला यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड माजी सभापती हरीश डावरे चंद्रशेखर गायकवाड संजय सरवदे ॲडव्होकेट शीतल चव्हाण केशव सरवदे शहाजी म्हस्के एस आर गायकवाड रवी किरण बनसोडे मिलिंद रोकडे अण्णासाहेब पवार गोविंद भंडारे बाबा आवटी शिवाजी गावडे युवराज जोगी ॲडव्होकेट सुखदेव होळीकर तिप्पा बनसोडे सिराज काझी आणि दत्ताभाऊ गाडीकर आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते आपल्या भाषणातनं सर्वांनी तीव्र शब्दामध्ये निषेध नोंदवताना दो होताना यावेळी दिसून आले अमित शहा सहा वर्ष जेल बघलेला अरे एखादा दोन दिवस मध्ये जाऊन या।, या तुम्ही वर्ष वर्ष त्याच्या घरी जा जात नाही कुठल्या कार्यक्रमाला जात नाही कारण तो दोषी आहे आणि हे दोषी कोण ठरवलंय तर माझ्या आंबेडकरांच्या संविधाना तो दोषी आहे आणि त्याचा मनात राग धरून त्या अमित शहानी हे स्टेटमेंट दिलेले आहे लोकसभेत बोललेला आहे अरे आता तुम्ही देवधर्म करा अरे भाड्या भाड्या म्हणतो भाड्या कमी शब्द आहे तुमचा शब्द आहे अरे भाड्या लक्षात ठेव हो। ज्या वेळेस तू शपथ घेतलास त्यावेळेस तू देवाची कुठल्या शपथ घेतला नाही आणि एक ऐका हा जाती नाही हिंदू धर्माचा नाही चव्हाण साहेब हा प्युअर जैन आहे आणि हे जैन धर्मी हिंदूच्या देवदेवताना मानत नाही लक्षात ठेवा ही हो। विदारिक मानसिकता ज्यांनी त्याच्या तोंडातून तो बोललेला खरं आहे परंतु ही मानसिकता दुसऱ्या संघटनेच्या लक्षात ठेवा पाच वर्ष राम म्हणतो हनुमान म्हणतो मला आमदार करून दाखव अरे बाबा प्रत्येकाला संविधानाच्या माध्यमातून खुर्ची मिळत असते संविधानाच्या माध्यमातून हा देश मा चालतो घुमरा करायचं काम करायचं नाही तुम्हाला देश चालवायचं तर व्यवस्थित चालवा नाहीतर खुर्च्या खाली करा नाहीतर तुम्हाला तुला बाबासाहेबांची काम तो खुर्ची मिळेल घोटाळा करून चालू तू आय खुर्ची मिळाली आणि तुझ्यासारख्या असे गोंडीच्या या महाराष्ट्रात चलत नाही आम्ही संविधान वाचिनार आम्ही संविधान वाचवणार आहोत म्हणून राजघराच्या नेत्याला सुद्धा बदनाम करण्याचे लोकसभेमध्ये प्रयत्न करणारे जे भांडगुळ आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे अशा ते पहिल्यांदा जाहीर निषेध करणार आहे अशा सर्व ज्यांनी जणी बाबासाहेबांच्या विरोधात मतदान केलंय ज्यांनी जणी लोकशाहीच्या विरोधात मतदान केले ज्याने ज्यांनी राजघराच्या विरोधात मतदान केलंय आणि ज्याने जणी राजघराच्या विरोधात मतदान करून घेतले अशा सर्वांचा आम्ही ते जाहीर निषेध करतो आमदार कुठे त्यांना खऱ्या अर्थानं निषेध करणं गरजेचं होत सांभार तर ही सध्या करणारच आहे ज्यांनी बाबासाहेब वाचलाय हे तर करणार आहेत त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं या अशा साथीवादी भांडवळाचा निषेध करणं गरजेचं आहे इथं कुठला आमदार आलाय निवडून द्या मला जातीचं देणं घे नाही बाबा सध्या आम्हाला प्रतिनिधी देण्यासाठी कुठेतरी आम्हाला बाबासाहेबांनी राखीव जागा दिल्या सभागृहामध्ये जाऊन हे समाजाचं कल्याण करतील म्हणून अशा सुद्धा ठिकाणी हे काँग्रेस स्वातंत्र्यापासून खऱ्या अर्थ जे बाबासाहेबांच मत मांडणार नाहीत अशा लोकांना सभागृहामध्ये दे जाऊ देत नाहीत हा, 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 हा. लातूरचा देशमुख सध्या अमित देशमुख यांनी इथे बसवलेला तो आमदार आहे त्याच काही चुकत नाही त्याच्या बापानं तर कुठून आणला होता पश्चिम महाराष्ट्रातून खासदार आणून तिथं ठेवला होता म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्याला महार मांग घावर चांभार यांनी त्या लातूर जिल्ह्यातून मतं दिली तिथला एक बी महार चालला नाही तिथला एक मी पाटील चालणार आहे तिथला एक बी ढोर चालला नाही तो कुठला आणतो पश्चिम महाराष्ट्रातला का इथं राजकारण दुसरं केंद्र चालू झालं नाही पाहिजे अशी कपटी धोरण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसने खेळली तेव्हा तुझ्या जीबीला का हाताला नको मारलेला बुटखान आणि अमित शहाच्या तोंडावर मार महाराष्ट्राच्या तोंडा मार, आणि थाराची जनता तुझ्या पाठीशी आहे तर तुझ्या येणाऱ्या अठ्ठावीस मध्ये करेक्ट कार्यक्रम हे दलित लोक मतदानाच्या रूपातून करते करणार का जन आपल्यासाठी लढत नाही त्याचा करेक्ट कार्यक्रम निवडणुकीत जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुमची आमची भीती कुणाला बी भी वाटणार नाही आताच सांगितले की इथली विधानसभा कशी झाली प्रतिनिधी सचिन बिद्री उमरगा धाराशिव एन न्यूज मराठी